तृतीयपंथी आत्महत्या प्रकरणी प्रियकराला न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
प्रियकर दुसरीसोबत संसार थाटण्याची तयारी करत असतानाच तृतीयपंथीय प्रकाश उर्फ स्वीटी व्यंकप्पा कोळी वय बावीस याने आत्महत्या केल्याप्रकरणी वैद्यकीय प्रतिनिधी असलेला प्रियकर सुजित अप्पासाहेब जमादार राहणार वैद्यवाडी प्रियंका चौक याला न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तृतीयपंथी प्रकाश उर्फ स्वीटी कोळी याने आत्महत्या करण्यापूर्वी रडत व्हिडिओ तयार केला. तो व्हिडिओ भावाला पाठवून त्याने बाळे परिसरातील साईनगरात भाड्याच्या घरात पत्र्याच्या अँगलला ओढणीच्या साहाय्याने आत्महत्या केली. या प्रकरणी आरोपी सुजित जमादार याला अटक झाली. दरम्यान त्या दोघांनी अज्ञात स्थळी जाऊन विवाह केल्यानंतर मंगळसूत्र बांधत असतानाचा एक व्हिडिओही व्हायरल झाला आहे.
त्यामुळे आता पुन्हा करायला श्री मैलापूर मल्लया देवाला साक्षी मानून मी तुम्हाला माझी धर्मपत्नी स्वीकार करतो. तिथं तिथं काय हात दिसायला माझा
थोबाड दिसू दे,
हातामुळे दिसते ना.
थोबाड दिसू दे की.
का अजून थोडं फिरवायला
दिसलं का नाही? कुठं आहे दिसेना?
दिसेना.
कुठं आहे? ओके, लय वर झालं का ना?
चेंज करू की आपण.
यामुळे विवाह कोठे झाला, त्याची नोंद कोठे झाली आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहन खंडागळे हे करत आहेत. या प्रकरणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट संतोष न्हावकर, ॲडव्होकेट राहुल रुपनर यांनी काम पाहिले.